पहिला थर रचला गेलाय, दुसऱ्या थराचा प्रयत्न हा सुरू आहे. वडार समाज गोविंदा पथक शेवगाव, पहिला, दुसरा आणि तिसऱ्या थराचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. शक्ती आणि युक्तीचं दैवत बजरंगबली हनुमंतरायांना या ठिकाणी खर तर आराध्य दैवत मानणारा हा समाज वडार समाज मित्रमंडळ गोविंदा पथक सुंदर असा मनोरा रचताना आपल्याला दिसतोय.
तिकडे बघ समोर.
पहिला, दुसरा, तिसरा, तिसरा थर रचला जातोय. पाच थरांना पाच हजार रुपयांचं बक्षीस असेल. दहीहंडी फोडली तर तब्बल एक लाख रुपयांचं बक्षीस माजी आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी व्यासपीठावर दिला जाईल. रचला जातोय. खालचा पहिला, वरचा दुसरा, त्याच्यावरचा तिसरा, मग चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा आणि दहावा. तीस फूट अंतरावर दहीहंडी आहे. निम्म्यापर्यंत वडार समाज हा गोविंदा पथक पोहोचलाय. तिसरा थर देखील अतिशय उंचावर दिसतोय. चांगली पकड या गोविंदा पथकांची आपल्याला दिसते आहे. ड्रोन कॅमेरा देखील उडवला गेलाय. वा क्या बात है. पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा थर रचला जातोय. ओ ओ ओ सावरलाय गोविंदा. छोटासा गोविंदा आहे, बाल गोविंदा आहे. वरच्या थरावर गेलाय. बघा मित्रांनो, पाचव्या थराला सुरुवात होते की नाही बघूया. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा थर, चौथा थर आणि गोविंदाला सावरलंय खालच्या थरातील गोविंदांनी. चार थर मात्र यशस्वी रचले. पाच थरांसाठी बक्षीस असेल पाच हजार एक रुपये. येतोय अक्षय माने हा गोविंदा येतोय पाचव्या थरासाठी. आला उंचपुरा गोविंदा, उंची सहा फूट. बघा वर, बघा वर, जरा टाळ्या वाजवा.
चौथा प्रयत्न, पाचव्या प्रयत्नाला नक्कीच यश मिळतंय की नाही आपल्याला दिसेल. याची देही याची डोळा, शेवगावच्या क्रांती चौकात भरलाय हा दहीहंडीचा नयनरम्य सोहळा आणि या सोहळ्याचे साक्षीदार तमाम शेवगावकर बनतायत. जरा डीजेचा आवाज वाढवा. नाचा जरा. क्या बात है, हरकत नाही, प्रयत्न चांगला केलाय. अभिनंदन वडार समाज गोविंदा पथक शेवगाव. पुढचा गोविंदा पथक असेल शहीद भगतसिंग मित्र मंडळ. चला दहीहंडीच्या समोर वडार समाज मित्र मंडळ पुढच्या फेरीला संधी असेल, मात्र जर याच फेरीमध्ये पुढील दोन गोविंदा पथकांनी दहीहंडी फोडली तर या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम लगेच होईल.
की एक फटकी में तोड़ता है.
येतोय पुढील गोविंदा पथक, सामाजिक जपवणूक करणारा मंडळ, शेवगाव येथील नामांकित गणेश मंडळ म्हणजेच शहीद भगतसिंग मित्र मंडळ खालची वेस.
चांदी की ढाल पर सोने का मोर, सोने का मोर, चाक चाक करे नीचे का चांदी की ढाल पर सोने का मोर, सोने का मोर, चाक चाक करे नीचे का
पुढील गोविंदा पथक शहीद भगतसिंग गोविंदा पथक शेवगाव.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
क्या बात है, अतिशय आनंद घेत आहेत सर्व शेवगावकर.